नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी ॲडव्होकेट अश्विनी शिंदे तुम्हा सर्वांचं आपल्या Legal Lens या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. आज आपण एक असा विषय पाहणार आहोत जो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तितकाच महत्त्वपूर्ण आहे. प्रत्येकजण आपल्या आयुष्यामध्ये कधी ना कधी जमीन, घर किंवा फ्लॅटची खरेदीही करतच असतो. अशा वेळेस कुठली कागदपत्र तपासली पाहिजेत, काय केलं पाहिजे, कशा पद्धतीनं हा व्यवहार करायला हवा, हे सगळं बघणं खूप गरजेचं आहे. कारण आपण लाखोंची गुंतवणूक यामध्ये करत असतो आणि ही गुंतवणूक करत असताना जर आपली फसवणूक झाली तर, आपल्याकडून चुकीचा व्यवहार झाला तर आयुष्यभर पुन्हा कोर्ट कचेरीच्या वाऱ्या करत राहावं लागतं. सो आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत, जर तुम्हाला घर खरेदी करायचं आहे, जमीन खरेदी करायची आहे, कुठलीही प्रॉपर्टी खरेदी करायची आहे, ज्याला अचल प्रॉपर्टी आपण म्हणूयात, ही खरेदी करायची आहे, तर त्यासाठी कुठली महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट्स लागतात ती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर अजूनही तुम्ही जर आपल्या Legal Lens या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. शेजारीच असलेलं बेल आयकन आहे त्याच्यावर क्लिक करायला विसरू नका. तसेच माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, काय महत्त्वाचं वाटलं ते कमेंट करून कळवा. तसंच तुमच्या मित्रमैत्रिणींना आपला हा व्हिडिओ शेअर करायलाही विसरू नका. तर चला सुरू करूयात आपण legal checklist for property purchase, म्हणजेच एखादी प्रॉपर्टी परचेस करण्यासाठी कुठले कागदपत्र महत्त्वाचे आहेत ते आपण बघणार आहोत. पहिलं आहे टायटल डीड. टायटल डीड म्हणजेच काय, तर तुमचा मालकी हक्क दर्शवणारा कागदपत्र. आता मालकी हक्क दर्शवणारं कागदपत्र म्हणजे काय, तर थोडक्यात त्या मालमत्तेचं आधार कार्डच म्हणा ना तुम्ही. म्हणजेच जो डॉक्युमेंट त्या व्यक्तीचं त्या प्रॉपर्टीसाठी असलेला मालकी हक्क दर्शवतो असा प्रत्येक डॉक्युमेंट हा टायटल डीड असतो. आणि ह्या डॉक्युमेंटमुळे त्या प्रॉपर्टीची मालकी हक्क जी आहे ती दर्शवता येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही हा मालकी हक्काचा कागद बघत आहात, डॉक्युमेंट बघत आहात, तेव्हा अनुभवी वकिलांच्याकडून सर्च रिपोर्ट काढून ते टायटल क्लिअर आहे की नाही हे चेक करून घेणं पण तितकंच गरजेचं आहे. आता दुसरा जो डॉक्युमेंट आहे that is सातबारा उतारा किंवा प्रॉपर्टी कार्डचा उतारा. आता जर क्षेत्र, ती जमीन ही गावाकडची असेल तर त्या जमिनीचा सातबारा उतारा असणार आहे, परंतु तीच जर प्रॉपर्टी शहरातली असेल तर त्या प्रॉपर्टीचा प्रॉपर्टी कार्डचा उतारा असणार आहे. आणि या सातबाऱ्यावरती आणि प्रॉपर्टी कार्डवरती मालक सदरी कुणाचं नाव आहे याच्यावरूनही मालकी हक्क कळत असतो. त्याचबरोबर या प्रॉपर्टीवर कुठलं कर्ज आहे का, कुठला बोजा आहे का, ती प्रॉपर्टी क्रिस्टल क्लिअर आहे की नाही हे सुद्धा आपल्याला या डॉक्युमेंटवरून कळत असतं. तिसरा महत्त्वाचा डॉक्युमेंट म्हणजे फेरफार.
फेरफार नोंदी, ज्याला आपण म्युटेशन एंट्री असंही म्हणतो, त्याच्यातून कुठल्या कारणाने तुम्हाला ती प्रॉपर्टी मिळालेली आहे, म्हणजे ती खरेदी खताने तुम्हाला प्रॉपर्टी मिळालेली आहे, वारसा हक्काने प्रॉपर्टी मिळालेली आहे, तुम्हाला मृत्यूपत्राने ती प्रॉपर्टी आलेली आहे किंवा कुणी तुम्हाला ती गिफ्ट दिलेली आहे, बक्षीसपत्राने दिलेली आहे, याच्या सर्व नोंदी या फेरफारमध्ये केलेल्या असतात. म्हणजे थोडक्यात काय, कुठल्या मार्गाने ती प्रॉपर्टी तुमच्याकडे आलेली आहे याची नोंद ज्या कागदपत्रात दिलेली असते त्याला आपण फेरफार असे म्हणतो. आणि जर समजा फेरफार सदरी तुमचं नाव नसेल तर तुम्हाला तुमच्या त्या प्रॉपर्टीवरती मालकी हक्क सिद्ध करण्यासाठी बऱ्याच अडचणी येऊ शकतात. आता चौथं जे डॉक्युमेंट आहे that is कराच्या पावत्या किंवा टॅक्स रिसिट्स असं म्हणूयात. जी जमीन तुम्ही खरेदी करणार आहात, जो प्लॉट असेल, जो फ्लॅट असेल किंवा जे घर आहे ते तुम्ही खरेदी करणार आहात, त्या जमिनीच्या, त्या प्रॉपर्टीच्या मूळ मालकाने सगळे कर्ज भरले, सगळे जे कर आहेत ते भरलेत की नाही हे बघणंही तितकंच गरजेचं आहे. जर समजा मूळ मालकाने ते सर्व कर भरलेले नसतील तर त्याचा सर्व बोजा हा तुमच्यावर येऊ शकतो. त्यामुळे प्रॉपर्टी खरेदी करत असताना ह्या ज्या टॅक्स रिसिट्स आहेत त्यासुद्धा सर्व आधीच तपासून घेणं खूप गरजेचं असतं. आता पाचवा आणि अतिशय महत्त्वाचा document that is NA order, ज्यालाच आपण नॉन ॲग्रिकल्चरल परमिशन असंही म्हणतो. जर एखादी शेतजमीन तुम्हाला घरासाठी, प्लॉटिंगसाठी किंवा एखाद्या व्यवसायासाठी घ्यायची आहे तर अशा वेळेस तो प्लॉट NA झालेला आहे का, त्या प्लॉटसाठी, त्या जागेसाठी NA order pass झालेली आहे का हे बघणं तितकंच गरजेचं असतं. नाहीतर नंतर ते बांधकाम बेकायदेशीर असं धरलं जाऊ शकतं. त्यामुळे NA order बघणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आता सहावा महत्त्वाचा डॉक्युमेंट म्हणजे जर तुम्ही फ्लॅट किंवा एखादं शॉप, दुकान घेत असाल तर त्यासाठीचा जो बांधकाम परवाना आहे किंवा मंजूर नकाशा असतो तो सुद्धा बघणं गरजेचं आहे. सो सहावं डॉक्युमेंट आहे बांधकाम परवाना आणि मंजूर नकाशा. जर तुम्ही घर घेताय, फ्लॅट घेताय, एखादं दुकान घेताय, नगरपालिका किंवा ग्रामपंचायतीकडून च्या अखत्यारीत असलेल्या प्रॉपर्टीमधला जर ही प्रॉपर्टी आहे तर अशा वेळेस नगरपालिकेने किंवा ग्रामपंचायतीने प्लॅन अप्रूव्ह केला आहे की नाही हेही बघणं गरजेचं आहे. कारण जर प्लॅन अप्रूव्ह नसेल तर मात्र ते बांधकाम बेकायदेशीर असं गृहीत धरलं जाऊ शकतं आणि भविष्यात ते बांधकाम पाडलंसुद्धा जाऊ शकतं. सो आता आपण बघणार आहोत सातवं डॉक्युमेंट, that is विक्री करार आणि सेल डीड. आता विक्री करार म्हणजे ॲग्रीमेंट टू सेल डीड, म्हणजे ज्यालाच आपण विक्री अगोदर पण विक्री करण्याला तयार असलेला, ज्याला साठेखत असंही म्हणूयात, साठेखत आणि खरेदी खत, agreement to sell that is साठेखत, sale deed that is खरेदी खत, हे दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा तितक्याच महत्त्वाचं आहे. जर तुम्ही ज्या व्यक्तीकडून ती प्रॉपर्टी घेत आहेत त्या व्यक्तीनेही आणखी कुणाकडून ती प्रॉपर्टी अगोदर विकत घेतलेली असेल आणि तो खरेदी खताने मालक झालेला असेल आणि त्याच खरेदी खताच्या अनुषंगाने तो ती प्रॉपर्टी तुम्हाला विकत असेल तर तुम्ही ते मूळ खरेदी खत बघणंसुद्धा गरजेचं आहे. ॲट the same time तुम्ही प्रॉपर्टी विकत घेत असताना रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये जाऊन योग्य रीतीने तुमच्या प्रॉपर्टीचं रजिस्ट्रेशन करून रजिस्टर्ड खरेदी खत, that is registered sale deed करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरच तुम्ही त्या प्रॉपर्टीचे कायदेशीररित्या मालक होऊ शकता. आता आठवा महत्त्वाचा डॉक्युमेंट काय आहे तर बँकेची NOC. NOC म्हणजे काय तर नॉन ऑब्जेक्शन सर्टिफिकेट. जर एखाद्या मालमत्तेवरती मूळ मालकाने काही कर्ज घेतलेलं असेल आणि नंतर तुम्ही ती प्रॉपर्टी विकत घेत असाल आणि सातबाऱ्यावरती तो बोजा दिसत असेल आणि तो जर मूळ मालक म्हणत असेल की बोजा दिसतोय पण ॲक्च्युली मी ते कर्ज फेडलेलं आहे, तर तुम्ही त्याच्या फक्त शब्दावर विश्वास ठेवायचा का? तर नाही. त्याने ज्या बँकेचं कडून ते कर्ज घेतलेलं होतं त्या बँकेचं NOC certificate जे आहे किंवा नीलचा दाखला एक आपण म्हणतो की कर्ज नील असल्याचा जो दाखला बँक देते तो बघणंसुद्धा गरजेचं आहे. तसेच नववा जो डॉक्युमेंट आहे that is search report किंवा त्याला आपण टायटल क्लिअरन्स असंही म्हणतो. तुम्ही एखादी प्रॉपर्टी विकत घेत असाल तर किमान 13 वर्ष आणि जास्तीत जास्त 30 वर्षापर्यंत त्या मालमत्तेचा इतिहास सर्च रिपोर्टद्वारे बघणं गरजेचं आहे. मालमत्तेचा इतिहास म्हणजे काय तर मागील 13 वर्षात किंवा मागील 30 वर्षामध्ये ती प्रॉपर्टी कुणाकुणाकडून कशा कशा पद्धतीनं हस्तांतरित झालेली आहे, त्याच्यावर कुठले कर्ज होते का, ती कुणाला ट्रान्सफर केली गेलेली आहे का, त्या बाबतीत त्या प्रॉपर्टीच्या बाबतीत काय काय व्यवहार झालेले आहेत ते सर्व आपल्याला त्या सर्च रिपोर्टमध्ये कळत असतं आणि हा सर्च रिपोर्ट एखाद्या तज्ज्ञ वकिलांकडून घेणं गरजेचं आहे. तसंच आता या 9 डॉक्युमेंट व्यतिरिक्त काही आणखी इतर महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत, जसं की जर तुम्ही एखाद्या सोसायटीमध्ये फ्लॅट घेत असाल तर सोसायटीचं NOC जे आहे ते गरजेचं असतं. जर नवीन प्रोजेक्ट असेल तर रेरा नोंदणी प्रमाणपत्र आहे का तेही बघणं गरजेचं आहे. जर समजा प्रॉपर्टी वारसा हक्काने मिळालेली असेल तर वारस दाखला आहे का, याही सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. बेसिकली जेव्हा तुम्ही एखादी प्रॉपर्टी परचेस करत आहात तर ती प्रॉपर्टी परचेस करण्या अगोदर योग्य ती सर्व कागदपत्रं बघणं खूप गरजेचं आहे, कारण आपण लाखोंमध्ये रुपये खर्च करून ती प्रॉपर्टी खरेदी करणार आहोत आणि ती प्रॉपर्टी खरेदी करून नंतर जर काही अडचणी आल्या तर त्या निस्तरणं याच्यात अख्खं आयुष्य जात असतं. सो प्रत्येक वेळेस कुठलीही खरेदी करत असताना, कुठल्याही प्रकारची अचल मालमत्ता खरेदी करत असताना तुम्ही सर्व डॉक्युमेंट्स बघून घ्याल अशी मी खात्री बाळगते. तसंच आजच्या या व्हिडिओमधून कुठली डॉक्युमेंट्स चेक करायला हवेत हे तुम्हाला कळलं असेल असंही अपेक्षा ठेवते. आणि या व्यतिरिक्त पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठल्या विषयावर माझ्याकडून माहिती अपेक्षित आहे तुम्ही ते मला कमेंटद्वारे कळवाल. तसंच माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.